असेल त्याचं श्रेय मी माझ्या शाळेला देतो. माझी शाळा माझ्या आईपेक्षा कमी नाही, स्पष्ट शब्दात बोलायचं झालं, कारण इथून माझे संस्कार घडले. बऱ्यापैकी अठरा वर्ष मामाच्या गावात काढणं ही साधी गोष्ट नाही आहे. मी काढली अठरा वर्ष. आणि इथं आमच्या वानखडे सरांचा तास असेल, तास सरांनी पुस्तक घेतलं, वानखडे सर सर सांगत होते आम्हाला, सर जसे पुढे गेले तसे मागे आवाज करणं चालू, फार बऱ्यापैकी खुश होत जावं आम्ही, काही टेन्शन नाही. सर आले की कधी कधी पकडलं तर फटकेही देत जात आम्हाला, त्याच्यात काही संदेह नाही. पण आगे सर ज्या वेळेस आता उशिरा येणार तर बरेचसे विद्यार्थी होतो आम्ही, नदीनच येत जाऊ. किती चपला गेल्या स्लीपरच्या, काय वर्ष वर्ष तर बिना चपलीचे आलो. एकच रजिस्टर होतं दहावाला, ते रफचं, त्याच्यामध्ये सर्व लिहून घेत होतो. आता विद्यार्थ्यांचे जर आमच्या मित्रांचे जर मनोगत वैशिष्ट्य सांगायचे झाले तर आमच्या वर्गातला दहावी ब मधला तंत्रज्ञाची आवड असलेला व्यक्ती, की ज्या काळात मोबाईल कोणाजवळ नव्हते त्या काळात मोबाईल वापरणारा व्यक्ती गजानन गावंडे. तर तुम्हाला सांगू इच्छितो, आता काही तुम्ही शिक्षा नाही करणार पण वस्तुस्थिती सांगतो. बऱ्यापैकी शिक्षकांचे ज्यावेळेस तास होते त्यावेळेस तो वॉकमन घेऊन आले, एक हेडफोन माझ्या कानात असायचा, एक त्याच्या कानात, आणि जो नवीन चित्रपट रिलीज झाला त्याचेच गाणे होते ते. कधी देवाधर्माचे गाणे ऐकले नाही, त्याला तेच आवडत होते. मलाही सवय दिली तिला. सर्वात लाजाळू मुलगा झाला म्हणजे म्हटला म्हणजे तो आमचा विवेक वानखडे. तो एवढा लाजाळू.